नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं फॅशन अँड स्टाईल या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत दिवाळीसाठी परफेक्ट अशी एकदम रॉयल आणि पारंपरिक बांधणी साडी कलेक्शन, ज्या साड्या तुम्ही एकदा पाहिल्यात की नक्कीच प्रेमात पडाल. दिवाळीला पारंपरिक आणि एलिगंट लुक हवा असेल तर या गज्जी सिल्क ओरिजिनल बांधणी साडी विथ गोटापट्टी हँडवर्क साड्यांपेक्षा सुंदर पर्याय दुसरा नाही. या साड्यांची खासियत म्हणजे त्यांचा प्युअर मॉडल गाजी सिल्क फॅब्रिक, मऊ, चमकदार आणि अंगाला एकदम रिच फील देणारा. प्रत्येक साडीवर एकदानी बांधणी आणि ओरिजिनल लगदी पट्टाचं सुंदर हँडवर्क केलं गेलं आहे, जे पूर्णपणे हाताने बनवलं गेलं आहे. या साड्यांवरील गोटापट्टी हँडवर्क तुम्हाला पारंपरिक तसेच स्टायलिश लुक देतं. रंगसंगती बघितली तर प्रत्येक रंग इतकं सुंदर आहे की कोणता घ्यावा आणि कोणता सोडावा हे ठरवणंच अवघड. प्रत्येक साडीवरचे डिझाईन अत्यंत नाजूक आणि बारकाईने केलेले आहे, जे दिवाळीसारख्या सणाला, लग्न समारंभाला किंवा पारंपरिक कार्यक्रमाला अगदी योग्य ठरतात. या साड्या दिसायला एकदम प्रीमियम असूनसुद्धा किंमत फक्त 700 आहे, म्हणजेच 1000 रुपयांच्या साडीचा रॉयल लुक आता कमी किमतीत. जर तुम्हाला पारंपरिकतेसोबतच थोडा रॉयल टच हवा असेल आणि दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाला खास दिसायचं असेल तर ही गाजी सिल्क बांधणी साडी तुमच्यासाठी परफेक्ट आहे. या साड्या प्रत्येक वयोगटासाठी योग्य आहेत. मग तुम्ही आई असाल, बहीण किंवा मुलगी, ही साडी तुम्हाला एकदम ग्रेसफुल आणि एलिगंट दिसेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला या बांधणी साड्या कशा वाटल्या ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा फॅशन अँड स्टाईल चॅनलला, कारण इथे तुम्हाला मिळतात रोजच्या फॅशनच्या ताज्या अपडेट्स. ही साडी खरेदी करायची असल्यास कमेंटमध्ये "I want" type करा, पुढील डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. पुन्हा भेटूया अशाच आणखी सुंदर डिझाईनसह. तोपर्यंत स्टे स्टायलिश, स्टे ट्रेडिशनल.